गेली 15 वर्ष झालं अंबरनाथमध्ये जनतेचं सेवक म्हणून आणि हात दाखवून थांबवला जाणारा आमदार म्हणून प्रख्यात असलेले डॉक्टर balajikinikar यांनी आपला चौथा टर्म विजयामध्ये पारित केलेला आहे. जनतेशी त्यांची निगडीत, जनतेशी प्रेम, वृद्ध असो, लहान असो, महिला असो, पुरुष असो, तरुण असो, या सगळ्यांशी त्यांची आपुलकी होती. गेली अनेक वर्ष झालं कित्येकदा विरोधकांनी त्यांना पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी पराजय पत्करलाच नाही, कारण जनता त्यांच्या सोबत होती. या निवडणुकीला देखील अनेक विरोधकांनी त्यांच्यावरती आरोप केले, कुठले काम नाही केले, कुठले काम केले याबद्दल देखील चर्चा यांना होत आलेला. परंतु balajikinikar हे आश्वस्त होते की अंबरनाथची जनता त्यांना जिंकून देणार आहे, सोबतच उल्हासनगरची जनता देखील त्यांना जिंकून देणार होती, याबद्दल त्यांना पूर्णपणे खात्री होती. अशातच 51,000च्या लीडने डॉक्टर balajikinikar हे अंबरनाथ विधानसभामधून जिंकून आले. यानंतर अंबरनाथ शहरामध्ये एक जल्लोष करण्यात आला होता. रस्त्यावर लोक उतरली, त्यांचा जो मोठ्या प्रमाणात एक रॅली काढण्यात आली. जागोजागी जाऊन स्वतः balajikinikar हे लोकांशी भेटत होते, त्यांना धन्यवाद देत होते. अशातच त्यांचा आतापर्यंत समर्थ साथ देणारे राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय eknathshindeजी सोबतच कल्याण लोकसभेचे उमेदवार खासदार shrikantshinde यांनी देखील त्यांच्या सोबत समर्थ साथ दिली होती. अशातच त्यांच्या जिंकण्यानंतर माध्यमांशी बोलताना खासदार shrikantshinde यांनी सांगितलं की balajikinikar हे सतत त्यांच्या सोबत राहिले, दुःखात राहिले, आनंदात राहिले, त्यांनी समर्थ साथ दिली आणि त्यामुळेच येणाऱ्या काळामध्ये कदाचित अंबरनाथला एक mantri भेटणार आहे आणि ते mantri आहेत डॉक्टर balajikinikar.
अंबरनाथमधून डॉक्टर balajikinikar हे 57,000 मतात, बरोबर ना, 51,000 मताधिक्याने या अंबरनाथमधून सलग चौथ्यांदा निवडून आले. सलग चौथ्यांदा निवडून येण्याचा देखील पराक्रम या अंबरनाथमध्ये पहिल्यांदा जो आहे डॉक्टर balajikinikar यांनी केलेला आहे. लोकांची केलेली कामं गेल्या 5 वर्षांमध्ये किंवा त्याच्या अगोदरपासून आणि गेल्या 2.5 वर्षांमध्ये माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली कामं या महाराष्ट्रामध्ये, लाडक्या बहिणी असतील, लाडक्या लेकी असतील, वेगवेगळ्या डेव्हलपमेंटची कामं असतील, याच्यावरती लोकांनी विकासाला जे आहे हे मतदान केलेलं आहे, विकासाला प्राधान्य दिलेलं आहे, न की महाविकास आघाडीचे रोज उठल्यानंतर शिव्याशाप ज्या सुरू होत्या त्या लोकांनी पूर्णपणे नाकारल्या. माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांनी केलेलं काम, सरकारने केलेलं काम, मला वाटतं कामाला प्राधान्य देण्याचं काम आज महाराष्ट्राच्या जनतेने केलं आणि एक लँडस्लाईड विक्टरी, प्रचंड यश, प्रचंड मोठा रिझल्ट जो आहे हा महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला आहे. हो, 100%. लाडकी बहीण योजना असेल, लाडकी लेक असेल, त्याचबरोबर केलेली कामं असतील, त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदयांची अवेलेबिलिटी, ॲक्सेसिबिलिटी, ज्या प्रकारे मुख्यमंत्री महोदय लोकांपर्यंत पोहोचत होते, 18-18, 20-20 तास काम करणारे मुख्यमंत्री आज महाराष्ट्र राज्याला लाभले, त्याचा देखील एक मोठा परिणाम जो आहे. आणि त्याचबरोबर मोदीजींची साथ, जे जे मागितलं महाराष्ट्राने ते ते देण्याचं काम केलं, 2.5 वर्षांमध्ये केलं, म्हणून मोठं यश आज महाराष्ट्रामध्ये मिळालं. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये मला वाटतं मॅक्झिमम जागा या महायुतीच्या निवडून आल्या. महाराष्ट्रामध्ये मिळालं आणि ठाणे जिल्ह्यामध्ये मला वाटतं मॅक्झिमम जागा या महायुतीच्या निवडून आल्या.
उद्धव ठाकरेंनी आता पत्रकार परिषद घेतली, त्यात त्यांनी निवडणुकीवरच संशय व्यक्त केला. इतक्या कमी जागा कशा येऊ शकतात, विरोधकांना संपवायला घेतलंय का असा आरोप केला.
आता तुमचं परफॉर्मन्सच तसं आहे, लोकांनी तुम्हाला पूर्णपणे नाकारलेलं आहे. जे लोकांनी 2.5 वर्ष तुम्हाला सत्ता दिली होती त्या 2.5 वर्षांमध्ये फक्त घरी बसले आणि 2.5 वर्षांमध्ये कोविडच्या काळामध्ये किती भ्रष्टाचार केले हे लोकांनी पाहिलेलं आहे. 2.25 वर्षांमध्ये महायुतीच्या सरकारने जे कामं केली ते पण लोकांनी पाहिलेलं आहे. तर लोकांना काम करणारं सरकार पाहिजे, घरी बसणारं सरकार नाही. म्हणून कायमचं जे घरी बसवण्याचं काम लोकांनी करून टाकलेलं आहे.
आता नेक्स्ट सीएम कोण व्हावं?
अरे बघा, आता हे काही उद्या काही वेळेमध्ये तुम्हाला या सगळ्यांची उत्तरं जी आहेत ती मिळतील. पण चांगलं परफॉर्मन्स माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे.
आपल्या
एकंदरीत किनीकर साहेबांचा हा मोठा विजय आहे. मंत्रिपदाच्या यादीत नाव येणार का?
अंबरनाथकरांची इच्छा आहे की सलग 4 वेळा अंबरनाथकरांनी आमदारांना निवडून दिलेला आहे. अंबरनाथकरांची इच्छा आहे की आता तरी लाल दिवा मिळाला पाहिजे, मागच्या वेळी राहिला होता.
लाल दिवा मिळणार.
बघा, मला वाटतं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हा पूर्ण निर्णय घेतात, सगळे महायुतीचे लोकही निर्णय घेतात. पण 4 टर्म जे आहेत किनीकर साहेबांनी अहोरात्र मेहनत जी आहे ती या अंबरनाथमध्ये केली, अंबरनाथच्या विकासासाठी केलेली आहे. त्यांचा पाठपुरावा जो आहे तो चांगला असतो, इथे चांगली कामं त्यांच्या माध्यमाने झालेली आहेत. तर मला वाटतं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जे आहे नक्की याच्याबद्दल विचार.
महत्वाची बाब ही आहे की ज्या सत्ता बदल्यानंतर शिंदे गटाकडे गेलेले डॉक्टर balajikinikar यांच्यावरती अनेक आरोप झाले, वेगवेगळ्या प्रकारे त्यांना बोलण्यात देखील आलं, परंतु त्यांनी साथ सोडली नाही. एकनाथ शिंदे यांच्यासोबत ते समर्थपणे सोबतच राहिले आणि याचंच फळ असेल की अनेकदा सन्माननीय मुख्यमंत्री ही अंबरनाथला येऊन गेले असतात, त्यांच्याशी भेटी गाठी करतात. खासदार shrikantshinde देखील त्यांच्यासोबत सातत्याने असतात. अंबरनाथ आणि उल्हासनगरला सगळ्यात जास्त विकास निधी देखील डॉक्टर balajikinikar यांनी आणून दिला होता. अंबरनाथमधील अनेक विकास कार्य त्यांनी मार्गी लावले होते, ज्यामध्ये अनेक आंबेडकरी चळवळीत जे काही लोक काम करतात किंवा त्यांच्याशी निगडीत जे काही कामं असतात हे देखील त्यांनी सातत्याने पूर्ण केलेली आहेत आणि अनेक कामं हे मार्गावर आहेत. अशातच आता balajikinikar यांनी चौथी टर्म पास झाल्यानंतर जनतेमधून पण एक आवाज उचलला जात आहे की balajikinikar यांना mantri बनवावं आणि खासदार यांनी देखील आता सांगितलेलं आहे की balajikinikar यांना mantri बनवण्याची शक्यता आहे.